मकर राशी नोव्हेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा नशिबाचं मोठं दार उघडणार. धन, प्रेम आणि नोकरीत होणार चमत्कार. श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या व्यक्तींसाठी नोव्हेंबर 2025 हा महिना कसा असणार आहे? भविष्य सूचक वाक्यात तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. कधीकधी एक महिना आपल्या संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात आर्थिकदृष्ट्या उत्तम संकेत देणारे आहे. जे मकर राशीचे लोक बराच काळ प्रयत्न करत होते पण काहीच त्यांच्या हाती लागत नव्हते, त्यांना आता अनपेक्षित लाभ मिळू शकतो. मित्रांनो, तुमच्या कामाला ओळख मिळेल. काहींना या महिन्यामध्ये प्रमोशनची संधीही मिळेल. जे स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांना नवीन ग्राहक, नवीन प्रकल्प आणि त्यांच्या कामामध्ये बढतीसुद्धा मिळेल. वाढती प्रतीक्षाही मिळेल. काही काळापासून अडकलेली त्यांची आर्थिक अडचण असेल ते सुटण्याच्या मार्गावर आता आहेत. फक्त असह्य आणि आत्मविश्वास टिकवा. तुमचं कर्तृत्व आता जगासमोर जमा करणार आहे. धनप्राप्तीचे योग तुमच्यासाठी या महिन्यात प्रबळ आहेत. ज्यांना गुंतवणुकीबद्दल शंका होती त्यांच्यासाठी हा योग योग्य काळ आहे. तुम्ही केलेले नियोजन यशस्वी होईल. तुमच्या बाबतीत बातचीत वाढ होईल. अनपेक्षित ठिकाणाहून पैसे मिळू शकतील. कदाचित जुनी थकबाकी परत येईल. नोकरीत असणाऱ्यांना तुमचा बॉस कौतुक करेल आणि मेहनतीचे फळ बोनसच्या रूपात मिळेल. जे लोक नव्या कामाची सुरुवात करण्याचा विचार करत आहेत त्यांना योग्य दिशा मिळेल. नशीब तयार असतं त्या व्यक्तींसाठी जो प्रयत्न करायला घाबरत नाही. प्रेमसंबंधात शांतता आणि सौंदर्य परत येईल. जोडीदाराशी असलेले गैरसमज आता दूर होणार आहेत. काही वेळा संवादाचे तुटलेले असतात, ते पुन्हा जोडले जाऊ शकतात. मकर राशीच्या लोकांनो, हाच काळ आहे त्यासाठी अविवाहित लोकांसाठी नवीन नात्याचे संकेत दिसत आहेत. कोणीतरी विशेष व्यक्ती तुमचे आयुष्य उजळून टाकेल. फक्त तुम्ही मन खुले ठेवा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. कधीकधी योग्य व्यक्तीची भेट हेच चमत्कार असतं. या महिन्यात आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. हवामान बदलामुळे थकवा, डोकेदुखी किंवा थंडीचा त्रास जाणवू शकतात. पण मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि प्रार्थना फार उपयुक्त ठरेल. दररोज काही वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने मानसिक शक्ती वाढेल. मनातील भीती, चिंता आणि ताण कमी होईल. शांत मन हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे.
काहींना करिअरमध्ये नवी दिशा मिळेल. काहींना स्थैर्य, जुने मित्र किंवा संपर्क तुम्हाला नवी संधीकडे घेऊन जातील. या काळात केलेल्या मेहनतीचे एक परिणाम आयुष्यभर लक्षात राहील. जेव्हा ग्रह अनुकूल असतात तेव्हा प्रयत्नाचे सोनं होईल. व्यावसायिकांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. नवीन करार, नवीन भागीदारी आणि विस्तारांच्या संधी मिळतील. काही जणांना परदेशातून काम मिळू शकतं. तुमचे निर्णय क्षमतेवर इतरांचा विश्वास बसेल. मात्र प्रत्येक करार काळजीपूर्वक वाचा. योग्य वेळेवर घेतलेले निर्णय पुढील वर्षभरासाठी तुमच्या व्यवसायाला स्थिरता देतील. योग्य क्षण ओळखणे हेच खऱ्या यशाचे लक्षण आहे. कुटुंबाच्या बाबतीत आनंददायी काळ सुरू होईल. ज्येष्ठ व्यक्तींचे आरोग्यही सुधारेल आणि घरात सकारात्मक वातावरणही राहील. कुंभराशींच्या मित्रांनो, काही जणांना घरात नवीन सदस्याचे स्वागत करण्याचा आनंद मिळू शकतो. कुटुंबात वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांतता येईल. घरातील प्रेम आणि कृपा तुमची खरी शक्ती ठरेल. जेव्हा घर आनंदी असते तेव्हा संपूर्ण आयुष्य उजळतं. या महिन्यात 11 ते 20 नोव्हेंबर दरम्यान तुमच्या आयुष्यात एखादा अनपेक्षित वळणही घेऊन येऊ शकतं. एक संधी, एक भेट ही एक फोन कॉलवर व तू सर्व काही बदलून टाकेल. हीच ती वेळ आहे स्वतःला पुढे मांडण्याची. घाबरू नका मित्रांनो, कारण स्वामींची कृपा तुमच्यासोबत आहे. एक क्षण, एक निर्णय आणि नशीब तुमच्या बाजूला आहे. मित्रांनो, हा महिना आशादायी आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल आणि नवी प्रेरणा मिळेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना शुभ परिणाम मिळतील. त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करायचे आहेत त्यांना योग्य संधी मिळू शकते. प्रयत्न करण्याचा मार्ग कधीच बंद होत नाही. आठवड्यात आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. तुम्हाला स्वतःमध्ये नवी शांतता सापडेल. जप आणि ध्यान, प्रार्थना यांचा प्रभाव वाढेल. तुम्ही केलेली प्रत्येक सकारात्मक कृती तुमच्या नशिबात नवा प्रकाशाने येईल. जेव्हा आत्मा शांत असतो तेव्हा जगही सुंदर वाटतं. या काळात प्रवासाचे योग्यही दिसत आहेत. धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळेल आणि त्या प्रवासात नव्या तुम्हाला आत्मिक शांतीचा अनुभव होईल. नवीन ठिकाण भेट देताना काही नवे लोक भेटतील ज्या भविष्यात उपयोगी ठरतील. काही प्रवास गंतव्य दाखवतात तर काही आत्म्याचा मार्ग मकर राशीच्या लोकांसाठी खुला होईल. हा महिना कर्मयोगाचा आहे.
जितका अधिक परिश्रम तितकंच मोठं फळ. या महिन्यात स्वामी नाम घ्या आणि प्रत्येक कार्य निष्ठेने पार पाडा. काही काळानंतर तुम्हाला जाणवेल की सकाळ योग्य दिशेने जात होते. श्रद्धा आणि प्रयत्न हे चमत्काराची दोन नाव आहेत. नोव्हेंबरच्या 22 तारखेला हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी केलेली प्रार्थना, दान किंवा निर्णय भविष्यात फळ देईल. काहींना या दिवशी मिळणारी बातमी आयुष्य बदलू शकते. त्यामुळे हा दिवस सकारात्मकतेने जगा. काही दिवस फक्त शुभ नसतात, तर ते एक जीवन बदलतात. कुंभराशींच्या मित्रांनो, महिन्याच्या शेवटी मानसिक समाधान वाढेल. जे काही हरवलं होतं ते पुन्हा मिळेल. जुन्या चुका माफ करा आणि नवी सुरुवात करा. जीवनाकडे नव्या नजरेने पहा. शेवट हे कधीकधी नव्या सुरुवातीचा धार असतात. ज्यांना नोकरीबद्दल हवा आहे त्यांच्यासाठी योग्य वेळ आहे. काही नवीन ऑफर मिळतील आणि त्यातून दीर्घकालीन स्तर येईल. मात्र घाईघाईने निर्णय घेऊ नका. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक ठरवा. योग्य निर्णय म्हणजे संयम आणि बुद्धीचे मिश्रण. मकर राशीच्या स्त्रियांसाठी हा महिना अधिक आत्मविश्वास देणार आहे. तुमचं कार्यस्थळावरचं स्थान मजबूत होईल. घर आणि बाहेरचा समतोल साधण्यात तुम्ही यशस्वी ठराल. जेव्हा एखादी स्त्री ठाम उभी असते तेव्हा नशीबही नतमस्तक होते. या महिन्यात काही जुनं स्वप्न पूर्ण होण्याची चिन्ह आहेत. ज्या गोष्टींवर विश्वास हरवला होता तीच आता प्रत्यक्षात उतरेल. हीच ती वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. स्वप्न तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण त्यांना सोडत नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ मित्रांनो.